नेवासा तालुक्यातील वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेलं व धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेल्या जेऊर हैबती येथे वैकुंठवासी हरिभक्तपरायण शिवराम महाराज रिंधे व संत रेऊबाई महाराज खराडे यांच्या सत्यघटनेवर आधारित साक्षात्कार या मराठी चित्रपटाच्या चित्रीकरणाचा शुभारंभ माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मंदिरात करण्यात आला. यावेळी चित्रपटाचे दिग्दर्शक कृष्णा शरणागत, संवाद व पटकथाकार कैलास महाराज रिंधे, गोरख कानडे, रामदास खराडे, प्राचार्य नानासाहेब खराडे, बाळासाहेब रिंधे, ॲडव्होकेट अजय रिंधे, अण्णा पाटील म्हस्के, रामदास म्हस्के, सर्जेराव टाके, शरद जाधव, रामभाऊ ताके, संतराम गवारे, प्रकाश उगले, नंदू उगले आदी उपस्थित होते.
हैबती आणि एक वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेलं हे गाव आणि या गावामध्ये वैकुंठवासी शिवराम महाराज रिंधे व संत रेऊबाई खराडे यांच्या सत्य घटनेवर आधारित आज या ठिकाणी साक्षात्कार हा या मराठी चित्रपटाचं आज या ठिकाणी शुभारंभ माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, त्याचबरोबर ग्रामस्थ इतरांच्या उपस्थितीत आज शुभारंभ झालेला आहे. माझ्यासोबत आमदार साहेब आहेत. आज शुभारंभ झालेला आहे, काय वाटतंय?
जय जय हरी. श्री क्षेत्र जेऊर हैबती अर्थातच धाकटी पंढरी या श्री क्षेत्रामध्ये आज आपण आपल्या आषाढी एकादशी पर्वाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि ते औचित्य असं आहे, वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्तपरायण शिवराम महाराज, त्याचप्रमाणे परमपूज्य संत रेऊबाई खराडे यांच्या या सर्व कृपाआशीर्वादाने यावर्षी आपण या ठिकाणी एकत्र येण्याचं कारण असं आहे की श्री कृष्णाजी हे एक डायरेक्टर या विषयी संत रेऊबाई आणि परमपूज्य हरिभक्तपरायण शिवराम महाराज यांच्या जीवनपटावरती साक्षात्कार हा आज चित्रपट ते आज प्रकाशित करत आहेत. त्या निमित्ताने त्यांची शुभारंभ या ठिकाणी होत आहे. आज या कार्यक्रमासाठी ज्यांनी या कार्यक्रमासाठी मोठं योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या पुढाकारातनं त्या हरिभक्तपरायण वैकुंठवासी शिवराम महाराज रिंधे यांच्या वंशातील परंपरेतील हरिभक्तपरायण कैलास महाराज यांच्या प्रेरणेने, त्याचप्रमाणे या ठिकाणी डायरेक्टर कृष्णाभाऊ आहेत, सरपंच मस्के साहेब आहे. आज आपण हा साक्षात्कार चित्रपटाच्या अनुषंगाने या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. ही धाकटी पंढरी आणि या जेऊरचं महात्म्य वेगळं आध्यात्मिक असं आहे की या भूमीला साक्षात हनुमंतरायाची कृपादृष्टी झालेली आहे. जगदंबा मातेचं अधिष्ठान या गावामध्ये आहे आणि भगवान पांडुरंगांनी या ठिकाणी संत रेऊबाई यांना या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे. ही भूमीच अत्यंत पवित्र आहे. आता 105वी पुण्यतिथी आपण महाराजांची करत आहोत आणि संत रेऊबाईंची पुण्यतिथी देखील दरवर्षी नियमितप्रमाणे आज तगायत या ठिकाणी साजरी होती. आणि आपल्याला कल्पना आहे की हरिभक्तपरायण नाना महाराज सूर्यवंशी यांच्या भागवत कथेतनं, रामकथेतनं दरवर्षी हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना ही एवढी भूमी पावन झालेली आहे की या भूमीला खरंच एक शक्ती, आदिशक्तीचं रूप आलेलं आहे. आणि भविष्यात देखील या ठिकाणी जेऊरचं जे काय नामलौकिक आहे या संतांच्या भूमीतनं होणार आहे. आणि आज आपण एक लक्ष दृष्टी टाकली तालुक्यातील वारकरी संप्रदायावरती, वैकुंठवासी बनशीबाबाच्या प्रेरणेने या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये महाराज आहेत, म्हणजे प्रत्येक बेटामध्ये महाराज आहेत. आणि आजही तालुक्यामध्ये सर्वात जास्त महाराजांची जी या ठिकाणची जी आहे सर्व महाराज ते जेऊरमधले महाराज आहेत. माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी गावामध्ये 15 महाराज तरी असतील आणि सर्व जे जे बेट आहेत त्या प्रत्येक बेटामध्ये महाराज आहेत. या ठिकाणी निश्चितच वैकुंठवासी हरिभक्तपरायण रामभाऊ महाराज रिंदे यांच्या प्रेरणेतनं हा सर्व वारकरी संप्रदाय या ठिकाणी पुढं फुललेला आहे. दिंडीच्या निमित्ताने असेल, वारीच्या या अनुषंगाने आळंदीची वारी असेल, पंढरपूरची वारी. पण आज मी कृष्णा भाऊ यांना या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी या निमित्ताने या साक्षात्कार फिल्म म्हणजे चित्रपटाच्या अनुषंगाने या सगळ्या विषयाला एक नवीन या ठिकाणी ओळख जनतेसमोर, वारकरी संप्रदायासमोर, भाविकांसमोर ठेवत असताना मला असं वाटतं भविष्यामध्ये ही भूमी अत्यंत सर्वांपर्यंत जाईल आणि सर्व या ठिकाणी दर्शनाला येतील. साक्षात भगवान पांडुरंग.
हा जो चित्रपट आहे या चित्रपटाचे कथा संवादक जे आहेत माझ्यासोबत कैलास महाराज आहेत. महाराज, कशी आपल्याला संकल्पना सुचली आणि काय यामध्ये संकल्पनेतून काय लोकांसमोर आपल्याला मांडायचं आहे?
ह्या ठिकाणी आषाढी एकादशीच्या माध्यमातून आपण धाकटी एकादशी असं म्हटलं जातं, परंतु ह्या ठिकाणी आमचं जेऊर हैबती गाव धाकटी पंढरी, मागे पुढे उभा आहे सांभाळीत आली आगाध निवार आहे अशा न्यायाप्रमाणे ह्या ठिकाणी संतांची मांदियाळी झाली. परमपूजनीय आदरणीय बंकट स्वामी श्री क्षेत्र सरलाबेट त्यांचं या ठिकाणी प्रस्थान झालं होतं. त्या ठिकाणी त्यांचे एक पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. त्याच्यानंतर बनशी महाराज तांबे असतील, भास्कर गिरीजी महाराज असतील, त्याच्यानंतर माधवबाबा लांडेवाडीकर असतील, आमचे शिवराम बाबा रिंदे ते असतील आणि संत रेवबाई खराडे यांच्या ह्या माध्यमातून झालेले हे पुण्यभूमी गाव आहे. परंतु मला एवढंच सांगावं असं वाटतं की ज्या घरामध्ये जे जन्माला येतं, म्हणजे जन्म घेणे लागे वासनेच्या संगी आपण जे म्हणतो, परंतु ह्या ठिकाणी अशी वासना झाली की ज्या रेवबाई खराडे आपण ज्यांना म्हणतो ती रेवबाई मूळ ताके कुटुंबामधले असताना त्यांचा जन्म तिथं झाला, परंतु हा योगायोग असतो. ह्या योगायोगाने खराडे परिवाराला ते खराडे परिवारांच्या घरामध्ये आली, परंतु दीप आंधळे असताना आणि थोडक्यामध्ये सांगायचं म्हणजे आमच्या आजोबांचं कीर्तन चालू असताना परमपूजनीय आदरणीय शिवराम महाराज रिंदे यांचं कीर्तन हनुमान मंदिरामध्ये चालू असताना रेवबाईंना थोडंसं चाहूल लागली की मी कीर्तनाला गेले असते तर मला डोळे जर असते तर मी कीर्तनाला गेले असते. मग त्यांना भगवंताने साक्षात भेट दिली. 1.25 रुपये नारळ वगैरे त्या ठिकाणी दिला, सुगंधी असं म्हणजे खूप त्या ठिकाणी दरवळला. मग ते भगवंताने दिल्यानंतर ते म्हणे, तुला जर कीर्तनाला जायचं असेल तर मी तुला डोळे देतो, परंतु पाठीमागं बघू नको. जर पाठीमागं बघितलं तर तुझे डोळे जातील. मग आता ज्यांना डोळे आल्यानंतर ते कशाला पाठीमागं बघेल. मग भगवंतांनी त्यांना पांडुरंग आपलं हनुमंतरायाच्या मंदिराकडे त्यांनी घेऊन गेले. आणि ज्यावेळेस आजोबांनी ते बघितलं कीर्तन चालू असताना का रेवबाई या ठिकाणी कसं काय आली. आता ते बी सत्यपुरुषच होते, त्यांनाही मनामध्ये त्या हे आलं की ह्या ठिकाणी भगवंताने आपल्याला ह्या भेट दिली ह्या गावामध्ये, आणि त्या ठिकाणावरून दिंडी काढली आणि ह्या वाड्यावरती आणली. तर आहे तसं जसं आगळ लावली तसेच ते वाडे तसेच होते. मग त्याच्यानंतर ती कडी काढली, आतमध्ये बघत होतो सुगंध यायला लागला, बुक्का वगैरे त्या ठिकाणी पडला. मग कळायला लागलं की ह्या ठिकाणी आपल्याला पांडुरंगाने भेट दिली. म्हणून तेव्हापासून की धाकटी पंढरी म्हणून ह्या गावाला संबोधले जातं. असं हे आमचं जेऊर हैबती गाव. ह्या ठिकाणी खूप गाणारे लोक जास्त आहेत, कीर्तनकार पण आहेत, ह्या ठिकाणी मृदंगवादक आहेत. परंतु मागे पुढे उभा आहे सांभाळीत आली आगाध निवाराया. माझ्या पाठीमागं जे पारंपरिक चाललेलं होतं ही माझी संस्कृती माझी.
त्याचबरोबर या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत कृष्णा शरणागत, तर आपण याच ठिकाणी दिग्दर्शक आहे, कशा पद्धतीने या चित्रपटाची आता कधी सुरुवात होणार आहे म्हणजे प्रकाशन?
जय रामकृष्ण हरी. लवकरच हा चित्रपट जो आहे, महाराजांनी सांगितल्यानुसार जे जे प्रसंग आहेत ते प्रसंग आम्ही चित्रित करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि या पद्धतीनं नवीन काहीतरी येणाऱ्या नवीन पिढीला असा अनुभव, धार्मिकतेचा अनुभव, कारण की नवीन पिढी ही खूप काही आता इंस्टाग्राम आणि इतर काही गोष्टींमुळं गुरफटली गेली आहे. ती आध्यात्मिककडं कशी वळेल यासाठी महाराजांनी खूप चांगला एक विषय माझ्याकडे दिला आहे. तो विषय खूप चांगल्या पद्धतीने आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू. तुमच्या सर्वांचं सहकार्य आम्हाला लागणार आहे. धन्यवाद.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.